ठरलं तर मग च्या आजच्या एपिसोडमध्ये सायली आणि अर्जुन आश्रमात पुरावे शोधण्यासाठी पोचलेले आहे. तर त्या ठिकाणी आधीच पोचलेली प्रिया त्या दोघांना पाहून लपून बसते. ती तिथे तिचं गाठोडं शोधण्यासाठी आलेली असते. प्रिया त्या दोघांचं संभाषण लपून ऐकत असते. तर सायली आश्रमात पोचल्यानंतर जुन्या, विशेषतः मधुभाऊंच्या आठवणीत रमते. अर्जुन सायली त्या ठिकाणी साक्षीविरोधात काही पुरावा मिळतो का हे पाहण्यासाठी आलेले आहेत. दुसरीकडे रविराज तन्वीच्या खोलीत जातो. तिथे पांघरून घेऊन झोपलेल्या तन्वीला पाहून तो विचार करतो की दिवसभर अभ्यास करून दमली असेल आणि तो निघून जातो. मात्र तिथे तन्वी नसतेच. तन्वीच्या जागी नागराज झोपलेला असतो. आश्रमात अर्जुन शोधाशोध करत असतो, पण सायली मात्र त्याला वात्सल्य आश्रमातील तिच्या आठवणी सांगू लागते. शेवटी अर्जुन तिला गप्प करतो आणि ज्या कामासाठी आपण आलोय ते करूया असं म्हणतो. अर्जुनला साक्षीविषयी सायलीच्या भूतकाळाबद्दलही शोध घ्यायचा असतो. त्यामुळे तो मधुभाऊंच्या महत्त्वाच्या कागदपत्राविषयी सायलीकडे चौकशी करतो. तिकडे प्रियाला टेन्शन येतं की अर्जुनला तिच्या गाठोड्याविषयी माहिती झालं की काय. तिला वाटतं की अर्जुन साक्षी नव्हे तर तिच्याविरोधात पुरावे शोधायला आला आहे. एकीकडे अर्जुन सायली आणि दुसरीकडे प्रिया आश्रमात शोधाशोध करत असतात. त्यावेळी अर्जुन सायलीच्या सौंदर्यामुळे पुन्हा एकदा मंत्रमुग्ध होतो आणि एकटक तिच्याकडे पाहत राहतो. किल्लेदारांच्या घरी वेगळाच प्रकार घडतो. कुसुम दचकून जागी होते आणि नागराज बाजूला झोपलेला नसल्याने कुसुम घरात आरडाओरड सुरू करते. तेव्हा नागराज आणि रविराज दोघेही तिच्यामागे हॉलमध्ये येतात. नागराज कशीबशी बाजू सावरून घेतो. तेव्हा सुमन शंका व्यक्त करते की तिने एवढा आरडाओरडा केला तरी तन्वी बाहेर कशी आली नाही. त्यावेळी नागराज तन्वीची बाजू सावरून घेत आणि त्या दोघांना काहीतरी उडवाउडवीचे उत्तर देतो. रविराज आणि सुमन निघून गेल्यानंतर नागराज प्रियाला त्या खाटोळ्याविषयी विचारण्यासाठी मेसेज करतो. त्यानंतर अर्जुन सायलीला मधुभाऊंच्या खोलीत काहीच सापडत नाही म्हणून पुन्हा एकदा हॉलमध्ये येतात. तिथे कॉटखाली प्रिया लपून बसते. ते दोघे कपाट शोधत असतात. प्रियाचा फोन व्हायब्रेट होतो आणि सायली अर्जुन दोघांच्याही ही गोष्ट लक्षात येते. मात्र नंतर ते विचार करतात की तो रातकिड्याचा आवाज असावा. त्यानंतर प्रिया ज्या पेटीमागे कॉटखाली लपून असते तीच पेटी तिथून काढण्याचा अर्जुन प्रयत्न करतो. आता ती पेटी काढल्यानंतर अर्जुन प्रियाला तिथे बघेल का हे पुढील एपिसोडमध्ये समजेल. पुढील एपिसोडच्या प्रोमोमध्ये दाखवण्यात आले की सायली आणि अर्जुन आश्रमात असताना पोलीस पोचतात. ते दोघे कोर्टाची परवानगी न घेता तिथे पोचल्याने आश्रमातून बाहेर पडून ते आवारातच असलेल्या पेंढ्याखाली ढिगाऱ्यात लपतात. त्यावेळी तिथे कोणी लपून बसलं का हे पाहण्यासाठी पोलीस त्या ढिगाऱ्यावर लाठीने मारतात. जो मार सायलीला लागू नये म्हणून अर्जुन स्वतःच्या पाठीवर झेलतो.